आज आपण टेस्टी आणि पौष्टिक अशी ran bhaji बनवतो आहे, करटोल्याची भाजी. बघू शकता कशी दिसते, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. या करटोल्याला कंटोली किंवा काटवेल ह्याही नावांनी ओळखल्या जातं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही भाजी मिळते, तेव्हा एकदा तरी पावसाळ्यात ही भाजी तुम्ही नक्की खाऊन बघा. अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडेल अशी ही भाजी आहे. आणि ही भाजी करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या recipes टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आता आपण करटोल्याची भाजी बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक पाव kartule घेतलेले आहे आणि त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बघू शकता कशा प्रकारे दिसतात आहे, एकदम स्वच्छ करून घेतलेले आहे kartule आपण. आता करटोल्याला कसं चिरायचं ते मी तुम्हाला सांगते आहे. दोन्ही साईडचे जे टोकं आहेत ते कट करून घ्यायचे, मधनं एक स्लीट द्यायची आणि बघायचं त्याच्यात बिया कडक आहे का, आणि नसेल तर त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. जर बिया कडक बिया असतील त्याच्यात तर त्या काढून घ्यायच्या आणि जून बिया घ्यायच्या नाही, नाहीतर मग भाजी नीट चांगली लागत नाही. कोवळ्या बिया ठेवायच्या. अशा प्रकारे तुकडे करून घेतो आणि सगळेच करटोल्याचे आपण तुकडे करून घेतो. पिकलेले kartule असेल तर ते घ्यायचे नाही, त्याची भाजीची टेस्ट त्याच्याने बदलते. आता आपण बाकीचं जे साहित्य लागणार आहे ते 2 छोट्या साईजचे कांदे घेतले बारीक चिरून, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, 4-5 मिरच्याचे उभे उभे तुकडे करून घेतलेले आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 4-5. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतो. इथे 3 टेबलस्पून तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यात हाफ टीस्पून जिरं आणि मोहरी टाकून घेतो आहे. 1 पिंच आपण हिंग टाकतो आहे आणि लसणाच्या पाकळ्या ज्या 3-4 आहेत त्याला तुकड्या करून घेतलेले आहे आणि ते टाकून घेतो आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि लसूण आणि कढीपत्ता आपण थोडासा हलकासा परतवून घेतो आहे तेलामध्ये. आता ज्या 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत त्याचे उभे तुकडे करून त्या टाकून घेतो आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते आता टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आता आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण छान ह्याला कांद्याला परतून घेतो. साधारण 2 मिनटं परतून घेतले आहे. बघू शकता आता ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. अजून त्याला थोडंसं शिजवून घेतो आहे आपण 1-2 मिनटं. आता बघा कांदा किती छान शिजलेला आहे, हलकासा गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला. या स्टेजवर आता आपण जे छोट्या साईजचं टोमॅटो कट करून घेतलेलं आहे ते सगळं टाकून घेतो आहे आणि टोमॅटोला कांद्यामध्ये छान मिक्स करून घेतो आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता हाफ टीस्पून मीठ टाकून घेतो आहे, म्हणजे मिठाने लवकर शिजतो टोमॅटो, आपल्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याला झाकण ठेवून छान शिजवून घेतो आहे आणि झाकणावर आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आधेमध्ये झाकण उघडून भाजीला परतून घ्यायचं, नाही तर ती खाली लागू शकते. आणि गरज वाटली तर वरचं पाणी थोडं थोडं करून आपण भाजीमध्ये टाकू शकतो. आता 2 मिनटं झालेले आहे. मी आता उघडून दाखवते तुम्हाला. आपला टोमॅटो आणि कांदा पहा हलकासा सॉफ्ट व्हायला लागलेला आहे. आता ह्यातलं थोडंसं पाणी मी त्याच्यात टाकते आहे भाजीमध्ये, म्हणजे टोमॅटो कांदा लागणार नाही खाली. झाकण ठेवून आपण याला 3-4 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे आणि झाकणावरचं सगळं पाणी आपण टोमॅटोमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता बघू शकता सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा छान शिजलेला आहे. या स्टेजवर आपण आता त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण हळदी पावडर टाकतो आहे, हा 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे, 1 टीस्पून आपण धने पावडर टाकतो आहे आणि ह्या कोरड्या मसाल्यांना छान टोमॅटो कांद्यामध्ये मिक्स करून घेतो आहे आणि शिजवून घेतो आहे 1 मिनटंपर्यंत. आता 1 मिनटंपर्यंत आपण शिजवून घेतले, तेल सुटायला लागलेले आहे. आता आपण जे करटोल्याचे तुकडे करून घेतलेले होते, कापून घेतलेले, ते सगळे करटोले आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेतो आहे भाजीमध्ये. आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकतोय. थोडं मीठ आपण टोमॅटो शिजताना टाकलं आहे. आता सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतो आहे आणि याला कमी गॅसवर 4-5 मिनटं तरी छान शिजवून घेतो आहे, म्हणजे आपले करटोले व्यवस्थित शिजतील. जास्त वेळ लागत नाही या भाजीला. आता थोडंसं कोथिंबीर आपण त्याच्यात टाकून घेतले आणि आता झाकण ठेवून त्याच्यावर झाकणावर आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 4-5 मिनटं आपण आता याला झाकण ठेवून छान शिजवून घेतो आहे. अधेमध्ये झाकण उघडून भाजी परतून घ्यायची, म्हणजे ती खाली लागणार नाही. गरज वाटली तर झाकणातलं पाणी थोडंसं त्याच्यात टाकू शकता तुम्ही. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्याची चव छान लागत नाही. कमीत कमी पाण्यामध्ये भाजी आपल्याला शिजवायची. वाफेवर शिजवतो आहे म्हणून आपण झाकणावर पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बघू शकता 4-5 मिनटं आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी एकदम छान शिजली आहे. आता ती चेक करून घेतो आपण शिजली आहे की नाही. थोडासा एक तुकडा घ्यायचा आणि दाबून बघायचा. पटकन दाबल्या जात असेल तर व्यवस्थित शिजलेली आहे. आपल्याला खूप असं जास्त ओव्हर कुक करायची नाही, क्रंचीनेस असला पाहिजे, थोडं क्रंची लागली पाहिजे आणि व्यवस्थित शिजली पाहिजे, एवढंपर्यंत आपण त्याला शिजवून घेतले आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला टाकून घेतो, एकदम कमी टाकायचं, या भाजीला जास्त मसाल्यांची गरज नाही आहे. आपण छान मिक्स करून घेतले आहे गरम मसाला. आता भाजी बघू शकता कशी दिसते ते. गॅस बंद करून घेतलेलं आहे आपण आणि आता याच्यात थोडंसं कोथिंबीर टाकतोय. आपली करटोल्याची भाजी एकदम टेस्टी अशी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही डब्याला नेऊ शकता, पोळी भाकरी कशाही सोबत खाऊ शकता. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतोय. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही भाजी पावसाळ्यामध्ये मिळते, तेव्हा पावसाळ्यामध्ये ही भाजी नक्की करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.